अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघातील महायुतीत मोठा वाद निर्माण होऊन विकोपाला गेला आहे. अक्कलकुवा मतदारसंघातील नवनिर्वाचित आमदार आमश्या पाडवी यांच्या विरुद्ध महिलेने विनयभंगासह मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. आमदार आमश्या पाडवी, मुलगा शंकर पाडवी व त्याच्या कुटुंबातील सदस्यांनी व त्याच्या कार्यकर्त्यांनी घरात घुसून मारहाण केली. याबाबत पीडित महिलेनं अक्कलकुवा पोलीस ठाण्यात सुमारे 9 ते 10 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. तर आमश्या पाडवी यांची मुलगी अंजू आमश्या पाडवी यांनी देखील भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही गटांनी परस्पर विरोधी गुन्हा दाखल केला असल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दिली. अक्कलकुवा तालुक्यातील सोरापाडा येथे दोन गटात राजकीय वाद पेटला आहे. शिवसेनेचे नवनियुक्त आमदार आमश्या पाडवी यांच्यावर महिलेने विनयभंग आणि मारहाण केल्याचा आरोप करत ती थेट अक्कलकुवा पोलीस ठाण्यात पोहोचली. सदर पीडित महिला आणि तिचा भाऊ भाजपाचे कार्यकर्ते आहेत. पीडित महिलेचा भाऊ भाजपा पंचायत समिती सदस्य आहे. पीडित महिलेने केलेल्या आरोपावरून आमदार आमश्या पाडवी, त्यांचा मुलगा व कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार आमश्या पाडवी यांची मुलगी अंजू पाडवी यांनीही अक्कलकुवा पोलीस ठाण्यात शिवसेनेचे जिल्हाप्रमुख किरसिंग वसावे, भाजप नेते नागेश पाडवी, भाजपा तालुका अध्यक्ष वळवी यांच्यासह पीडित महिला आणि तिच्या भावाच्या विरोधात अक्कलकुवा पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे. एकंदरीतच विधानसभा निवडणुकीत महायुतीत वाद निर्माण होऊन महायुतीचा उमेदवार आमश्या पाडवी याच्या विरोधात भाजपच्या माजी खासदार हिना गावित यांनी पक्षाचा राजीनामा देऊन अपक्ष उमेदवारी केली होती. निवडणुका संपल्या, परंतु महायुतीतील वाद अजून मिटला नसल्याचे चित्र यावरून दिसून येत आहे.
काय घटना होती कालची नेमकी? अक्कलकुव्याला दोन गुन्हे दाखल झालेले, काय संदर्भ होता आणि काय नेमकी घटना आहे?
नमस्कार. काल अक्कलकुवा येथील सोरापाडा गावामध्ये एक ग्रामपंचायतचे चालू असलेले कामाचे पार्श्वभूमीवर दोन गटामध्ये भांडण झाली आणि त्यानंतर दोन्ही गटांनी एकमेकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. त्यामध्ये अक्कलकुवा पोलीस स्टेशनमध्ये क्राईम नंबर 424 2000/2024, कलम 333, 79, 74, 198, 191, 190, 115, 352 आणि 349, त्याचबरोबर ॲट्रॉसिटीची 31 RS, prevention of ॲट्रॉसिटीची 31 RS कलम असा गुन्हा दाखल करण्यात आला 9 लोकांविरुद्ध व इतर 9 नोन अक्युज्ड आणि इतर लोकांविरुद्ध तसा गुन्हा दाखल करण्यात आला. त्यानंतर समोरचे जे गट होता, त्यांनीसुद्धा त्यांची FIR, त्यांची कंप्लेंटवरून FIR क्रमांक 425/2024 ही दाखल करण्यात आली. त्यामध्ये भारतीय न्याय संहिताचे कलम 74, 79, 115 पोट कलम 2, 352, 310 पोट कलम 5, कलम 50, त्याचबरोबर <clears throat> Prevention of Atrocity against SC ST कायदा अंतर्गत 31 RS कलम अंतर्गत हा गुन्हा नोंदवण्यात आला. त्यामध्ये एकूण 12 आरोपी व इतर आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोन्ही गुन्ह्यांचा तपास सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी अक्कलकुवा यांच्याकडे सोपवण्यात आलेला आहे आणि तपास सध्या सुरू आहे.